न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी Niraj Manne. घाटंजी शहरात संत शिरोमणी भीमा भोई जयंती उत्साहात साजरी. घाटंजी शहरातील दत्तगुरुदेव वॉर्डमध्ये संत शिरोमणी भीमा भोई यांची एकशे पंचाहत्तरावी जयंती मे सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री संत शिरोमणी भीमा भोई जयंती उत्सव समिती, घाटंजी यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सहा वाजून तीस मिनिटे वाजता स्वच्छता अभियानाने झाली, ज्यात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू गोडके आणि नगरपरिषदेच्या टीमने या अभियानाला सहकार्य केले. सकाळी नऊ वाजता महेशभाऊ पवार यांच्या नेतृत्वात आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यात रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली आणि अनेकांनी याचा लाभ घेतला. दुपारी बारा वाजता संत शिरोमणी भीमा भोई आणि महर्षी वाल्मिकी यांच्या फलकाचे उद्घाटन, स्मृतिपूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते झाले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याचा सन्मान वाढवण्यासाठी माजी सैनिकांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये तुळशीदासजी आत्राम, शामरावजी मालीकर यांच्यासह अनेक माजी सैनिक आणि हयात नसलेल्या माजी सैनिकांच्या पत्नींचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना बक्षीस देण्यात आले. सामाजिक प्रबोधनाच्या कार्यक्रमात नगरपरिषदचे मुख्याधिकारी राजू महादेवरावजी गोडके अध्यक्षस्थानी होते, तर निवृत्त पोलीस निरीक्षक महादेवरावजी वाघाडे उद्घाटक होते. महाराष्ट्र प्रदेश भोई समाज सेवा संघाचे अध्यक्ष मारुतरावजी पडाळ, राहुल पडाळ आणि माजी नगरसेविका सौ सीताबाई गिनगुले प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या. अध्यक्षीय भाषणात राजू गोडके साहेबांनी समाजातील उणीवांवर प्रकाश टाकला आणि त्या कशा दूर करता येतील याबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Niraj Manne यांनी केले. प्रास्ताविक अमोल बावणे यांनी मांडले आणि सौ शीतल Niraj Manne यांनी कवितेतून आभार प्रदर्शन केले.